घरातील जुनी वस्तू असेल व जुने कपडे असो, त्याचा वापर आपण कसा करत आहोत हे आपण महिलांवर अवलंबून असतं आणि खरं तर कुशलतेचं काम असतं ते. नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये जुन्या कपड्यांचा वापर मी कशा रीतीने करते हेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. सुरुवातीला सर्व कपडे आपल्याला बाजूला करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज आपल्याला वाटणी करून घ्यायची आहे. कॉटनचे कपडे वेगळे, सिंथेटिक वेगळे, पॅन्ट शर्ट वेगळे आणि आपले टॉप्स असतील, साडी असतील, लहान मुलांचे कपडे असतील तर हे सर्व वेगळं करून घ्यायचं आहे. आणि यातून जे थोडे काम चांगले असतील तर ते आपल्याला जर डोनेट करायचे असतील तर ते कपडे देखील वेगळे करून घ्यायचे आहेत. तर अशा रीतीने मी इथे सर्व घडी करून करून वेगळे करून घेते आहे कपडे आणि त्यासोबतच लहान मुलीचे कपडे वेगळे करून घेतले आहेत आणि बाकीचे कपडे वेगळे करत आहे. आता हे जे लहान मुलांचे कपडे आहेत त्यांचा आज मी वापर नाही करणार आहे, आज फक्त आमचे कपडे आहेत त्यांचा. तर त्यासाठी अन्विकाचे जे क-, जुने झालेले कपडे आहेत त्यांना मी पिशवीत भरून घेतलं आहे. त्यानंतर हे जे पॅन्ट्स आहेत ते चांगले आहेत कंडिशनमध्ये, तर त्यांना मी डोनेट करण्याचा विचार करत आहे. आणि त्यासोबतच बाकीचे जे कपडे आहेत त्यांचा वापर आपल्याला व्यवस्थितरित्या करायचे आहेत. आता हे काही टॉप्स होते माझे, त्यांचे मी कटिंग करून अशा रीतीने तयार ठेवले आहेत. त्यानंतर मग साड्या आहेत माझ्याकडे, तर हे जे दोन साड्या आहेत त्यांचा तर मी वापर म्हणजे, अ, वाळवणसाठीच केला आहे. गेल्या दोन दि-, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की वेफर्स असतील, सांडगे असतील, तर ते वाळवण्यासाठी मी ह्या साड्यांचा वापर केला आहे. तर साड्यांचा आपण अशा रीतीने देखील वापर करू शकतो. आणि ही जी एक उर्वरित ऑरेंज कलरची साडी आहे तिचा वापर मी कसा करते ते देखील पुढ-, पुढे तुम्हाला कळेलच. तर ताईंनो, अशा रीतीने आपल्याला डिवाइड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आता मी आली आहे तर ही जी साडी मी तुम्हाला दाखवली होती त्याचं मी इथे गादीचं कवर बनवत आहे. सुरुवातीला गादीला मी चेक करून घेत आहे की किती माप लागणार आहे, तसं माप घेऊन घेतलं आहे गादीचं आणि त्यानंतर मग साडी कट करून घेत आहे. साडी कट केली, त्यासोबतच साडीला जो फॉल होता तो देखील काढून घेतला आहे आणि अशा रीतीने गादीची कवर शिवून घेतला आहे. त्यानंतर मग आता एक साईडला बाकी ठेवलं आहे आणि गादीला कवर लावून घेतला आहे. त्यानंतर आणि अशा रीतीने टॉपची बाजू जी होती गादीची ती देखील मी अशा रीतीने शिवून घेते आहे आणि छान असं गादीचं कवर आपलं तयार झालं आहे. आधीचा लुक तुम्ही बघितला असेल गादीचा आणि आता बघितल्यावर खूप छान सुंदर दिसतो, प्लस गादी खराब देखील होत नाही. तर अशा रीतीने आपण गादीचे मी सर्व गादीचे कवर अशाच रीतीने ज्या जुन्या साड्या असतात त्यांच्यामधून बनवून घेत असते. त्यासोबतच आपल्याकडे जो फॉल आहे आणि छोटा तुकडा उरला आहे तर त्याचा देखील आपण वापर कशात आणि कशात होतो. सध्या मी त्याला घडी करून ठेवत आहे आणि जो साडीचा फॉल उरला आहे त्याचा तर वापर मी परत दुसऱ्या साडीलाच करत असते. सपोज आपल्याकडे येलो रंगाची कुठली साडी असेल, त्याला हा फॉल मॅच होत असेल तर नक्कीच आपण हाच फॉल ट्राय करू शकतो. आणि खरंच ताईंनो हे फॉल अगदी छान व्यवस्थित लागतो, असं नाही की जुना आहे तर लागत नाही. त्यानंतर मग येतो दुसरे कपडे. तर इथे काही शर्ट्स आहेत नवरोबाचे, तर त्याला मी काय करत आहे अशा रीतीने कट करून घेत आहे पहिले, म्हणजे त्याच्यातले जे चांगले तुकडे आहेत तर ते काढून घ्यायचे आहेत आणि बाकीचा उर्वरित पार्ट आहे तो काढून डिस्कार्ड करायचा आहे. अशा रीतीने मोठे मोठे शर्टचे तुकडे आपल्याला निघून जातील. स्लीव्हजमधून देखील आपल्याला छानपैकी कपडा निघून जात असतो. तर पै सुरुवातीला आपल्याला अशा रीतीने सगळे कपडे कट करून घ्यायचे आहेत. जुन्या कपड्यांचा वापर करायचा असेल तर आपल्याला सुरुवातीला पहिले फक्त कटिंगच करून घ्यायची असते. जे कपडे कामाचे आहेत, ज्यांची प्रिंट चांगली आहे, त्यांचा मटेरियल चांगला आहे. आता शर्टचं कॉटन मटेरियल असतात त्यामुळे मग ते खूप चांगले असतात क्वालिटीमध्ये, जरी त्यांचं फाटले वगैरे असतील तरी पण उर्वरित कपडा कामात येऊ शकतो. तर अशा रीतीने सर्व कपडे मी कट करून घेत आहे. त्याच रीतीने माझे जे ड्रेस आहे, टॉप आहे ते पण मी कापून घेत आहे आणि का कट केल्यानंतर स्क्वेअर साईजमध्ये अशा रीतीने आपल्याला तुकडे मिळून जातात. ते सगळे गोळा करून मग एकच वेळा आपण काहीतरी यूज करू शकतो. इथे माझ्याकडे जुना टॉवेल देखील आहे, त्याला पण मी सांभाळून ठेवलं होतं आणि त्याचा देखील वापर करून घेत आहे. अशा रीतीने टॉवेलला कट करून घ्यायचं आहे आणि सहा तुकडे बनवून घेत आहे टॉवेलचे. जर आपण असाच टॉवेल यूज केला तर तो लवकर खराब होऊ शकतो, परंतु त्याच्यावरून जर कव्हर लावून दिलं तर तो कपडा अजून जास्त थोडे दिवस चालेल. तर असे तुकडे झाल्यानंतर मग हे जे माझ्याकडे टॉप आहे त्यांच्यामध्ये मी एक एक टा तुकडा टाकून देते आहे आणि वरतून लेअर लावून देते आहे. जसं आपण गोधडी शिवतो त्याच पद्धतीने आहे, परंतु आपण याला पायदान किंवा मग बसण्यासाठीचं ब-, ब-, आसन बनवू शकतो. जसे की किचनमध्ये आपल्याला कामं असले आणि तिथे बसायचं असलं ते तर नॉर्मल आसन खराब देखील होऊ शकतात, तर त्याच्या जागी आपण अशा रीतीने हे आसन बनवून वापर करू शकतो. त्याच रीतीने लहान मुलं जर असतील घरामध्ये तर भरपूर पसारा होत असतो आणि घाण देखील होत असतो, सतत ते पाणी सांडत असतात ते, तर सारखं सारखं पुसायला कपडे नसतात, तर त्यावेळेला आपण हेच कपडे वापर करू शकतो. तर अशा रीतीने मी व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने सर्व पायदान बनवून घेत आहे आणि कट करून घेते आहे आधी. तर ताईंनो, जुन्या कपड्यांचा वापर करण्याआधी आपल्याला त्यांना व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत आणि सेटिंग लावायची आहे. जर आपण कपडे कट केले तेव्हा आपल्याला कळतं की यातनं आपण काय बनवू शकतो. तर अशा रीतीने सर्व कपडे कट झाल्यानंतर मग आता मी मशीन नाही आहे माझ्याकडे, तर हाताच्याच मदतीने शिवून घेणार आहे. तर बरेच वस्तू जे मशीन नसतात तरी आपण घरच्या घरी करू शकतो, त्याचीच तुम्हाला आयडिया दिली आहे. आणि मशीन जर असलं तर खूपच छान, खूप छान भारी भारी वस्तू बनवू शकतो. आणि ताईंनो, हा माझा पार्ट वन आहे जुन्या कपड्यांचा, पुढे मी अजून व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशा रीतीने मी सर्व कपडे शिवून घेते आहे. तर ताईंनो, इथे आपलं हे बस्कर बनवून झालं आहे आणि खूप छानरीत्या तयार झालं आहे. तर ताईंनो, आधी आपल्याला चारीकडून पॅक करून घ्यायचं आहे, त्यानंतर मग मधून क्रॉसचं चिन्ह आपण शिवून घ्यायचं आहे. त्याने अगदी सोप्या रीतीने कमी वेळामध्ये आपले हे आसन तयार होऊन जातात. आसन किंवा पायपुसणे पण आपण बनवू शकतो. तर सध्या तरी मी काही आहेत तर ते पायदान बनवणार आहे आणि काही आहेत ते बसण्यासाठी करणार आहे. तर अशा रीतीने इथे जवळपास सहा पायदान माझे तयार होऊन जात आहे आणि इथे माझ्या मुलीला देखील ते आवडत आहे, तर ती लगेच बसण्यासाठी मागत होती. आणि लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे, चालू चालू बसण्यासाठी त्यांना लागलं तर आपण हे देऊ शकतो. त्याच रीतीने हे जे आहे त्याच्यामध्ये मी चैन काढली नाही आहे ड्रेसची, त्यामुळे मग हे पायपुसणं तरीके आपण वापर करू शकतो. तर ताईंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.